हा पळा पळा, चला पळा पळा पळा, पिलू पळ, श्लोक कर रनिंग. एक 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 राऊंड, एक राऊंड, एक राऊंड, एक राऊंड, एक राऊंड. चला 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 चला. हम्म पिला कुठे आहे? हा
नाही होत. काय होतंय?
हात कडकड आता नि मग स्ट्रॉंग होतं माणूस. सकाळी सकाळी मस्त हवा असली खाल्ली ना मस्त स्ट्रॉंग होतं. ते बघ तिकडे कसं योगा करतात, ओम ओम म्हणते. म्हणा बरं ओम. मांडी घाला, मांडी घाला, घाला मांडी. हा हात ठेवा मांडीवर. हा हा ओ ओ. असे क- डोळ्यावर हात ठेवा दोन्ही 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 हात ठेवा दोन्ही. तू पण हात ठेव पलीकडे डोळ्यावर. हा ओ. पहा आता इथे आम्ही व्यायाम करत आहोत. समृद्धी पण आमची माझ्याबरोबर व्यायाम करत आहे. समृद्धीला बरोबर जमत नाही आहे, पण तरी पण ती प्रयत्न खूप छान करते. म्हणजे कंटाळा वगैरे येत नाही तिला. कुठलीही गोष्ट तिला करायला सांगितली ती कशी का चुकीची का होईना पण करते. पण तसा आमचा श्लोक जो आहे तो श्लोक थोडा आळशी आहे, तरी पण तो आता समृद्धीकडे पाहून आलेला आहे व्यायाम करण्यासाठी. पहा किती आळशी आहे तो. तर मित्रांनो, व्यायाम हा आजकाल खूप महत्त्वाचा आहे, कारण मुलांना व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. कारण मुलं आजकाल फक्त मोबाईल पाहतात आणि मोबाईलमध्येच बिझी राहतात, त्यामुळे त्यांच्या शरीरावर वाईट परिणाम होतो त्याचा. तर सकाळी उठून आपण त्यांना सवय लावायला पाहिजे व्यायामाची. कमीत कमी सकाळी उठून त्यांनी आप शरीराची थोडीफार हालचाल होईल असं जरी केलं तरी ते तुम त्यांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. कारण मुलांना आपणच सवय लावायची असते, कारण मुलांना तर अगोदरच कंटाळा असतो खूप.
श्लोक कुठे? श्लोक चला तर आता थोडं पाय मोकळा करून येऊया.
हा, करा, रनिंग करा.
चला, समृद्धी आपली रनिंग करायला लागलेली आहे व श्लोक श्लोक पण तिच्या पाठीमागे रनिंग करतोय. तर असे सकाळी सकाळी फ्रेश वातावरणामध्ये मुलांनी थोडी आपल्या शरीराची हालचाल केली की आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते ती. असं सर्व मुलांनी केलं पाहिजे आणि त्यांचा दिवस पण चांगला जातो, आनंदी आणि फ्रेश माइंड पण फ्रेश राहते, अभ्यासामध्ये पण मन लागते. श्लोक आमचा डेली संध्याकाळी बोलतो की मला सकाळी उठवा पप्पा, आपण व्यायामाला जाऊ. पण सकाळी त्याला उठवण्यासाठी पंधरा ते वीस मिनटं जातात, तेव्हा ते उठतात. समृ समृद्धी जी आहे ती आमची खूप इंटरेस्टेड आहे कुठल्याही गोष्टीमध्ये, जे काय ते व्यायाम असो किंवा खेळण्यासाठी असो किंवा फिरायला जाण्यासाठी असो किंवा चॉकलेट खाण्यासाठी असो, सगळ्यांमध्ये तिला खूप इंटरेस्ट आहे. आपण आलेलो आहोत आता इथे ओपन जिममध्ये. तर ह्या ओपन जिममध्ये सायकलिंग वगैरे, हाताचे व्यायाम वगैरे करण्यासाठी इक्विपमेंट आहेत. तर तिथं चांगला व्यायाम होतो. श्लोक पण बघा कसा सायकलिंग करत आहे. तर आपल्या जवळपास भरपूर काही आहे जे व्यायाम करण्यासाठी किंवा फिरण्यासाठी, चालण्यासाठी, पण आपण कंटाळा करतो आणि मुलांना तेवढंच पाहिजे. मुलांना तर अगोदरच कंटाळा असतोय. तर आपण जेव्हा इंटरेस्ट घेऊ तेव्हा मुलं पण आपलं आपलं मार्गदर्शन घेतात. तर कसा वाटला तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.